चाळीमध्ये आणखी एक साजरा होणारा रंगतदार सण, एकदम रंगीन सण, तो म्हणजे होळी. हे सर्व सण का साजरे केले जातात याच्या त्या त्या धर्माच्या कथा उपकथा आहेत. आपण त्या ग्रंथांचा अभ्यास केला तर नक्की लक्षात येईल आणि आता ती एक परंपराच आहे.
सगळे ज्येष्ठ नागरिक गेलेले असा त्या सगळ्यांच्या आत्म्यास शांती दे.
हे सण इथल्या गरीब कष्टकरी समाजाची एनर्जी आहे असंही म्हटलं जातं.
सण आला रंगाचा, चला नाचू गाऊया,
दुःख सारे विसरूया अन रंगधुंद होऊया.
हे सण आला रंगाचा, चला नाचू गाऊया,
दुःख सारे विसरूया अन रंगधुंद होऊया.
जीवनातील काट्यांची झाली बघा होळी, आनंद उधळीत आली पहा होळी. आली होळी हो, आली होळी, आली होळी हो, आली होळी. नक्षत्रे उतरली खाली, जीवनात आली खुशाली,
राखेतुनी पुन्हा बहरली नवचैतन्याची फुलवेली.
आली होळी हो, आली होळी, आली होळी हे, आली होळी.
राग द्वेषाचा हा अंत झाला, गर्व रंगात हरवून गेला.
उत्सव आपुलकी प्रेमाचा क्षण हा होळीचा सण हा आला.
आली होळी हो, आली होळी.
चाळीमध्ये अनेक प्रकारचे लोक राहतात. प्रत्येकाचे वेगवेगळे विचार, वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळी आर्थिक परिस्थिती, वेगवेगळ्या जाती धर्म असले तरी एकमेकांच्या सुखदुःखात जगताना असतो तो एकच रंग, माणुसकीचा, आपुलकीचा. अनेक सुंदर सुंदर चित्रांचा कोलाज म्हणजे बी I T चाळ.
आठवणीतल्या पाऊल खुणा आठवे मज पुन्हा पुन्हा.